तुझ्या बर्थडेला तुझे मम्मी पप्पा का बरं आले नाही? तूच सांग आता, तुझ्या बर्थडेला तुझे मम्मी पप्पा का बरं आले नव्हते? मला धाकधूक होती सर, एवढं मोठं बघून आता. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये.
स्वॅग चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आता आहे ना आम्हाला मावशीकडे जायचंय. मावशीचा नातू येतोय, म्हणजे माझ्या वहिनीचा मुलगा येतोय, तर त्याचं आहे ना welcome करायचंय घरी. खूप छोटे बेबी आहे. मम्मी तर पहिलेच गेली आवरण्यासाठी, आता आरोही आणि मला आहे ना मागून जायचंय. आणि आज माहिती का मस्त सकाळी सकाळी पाऊस पडला, त्याच्यामुळे वातावरण एकदम फ्रेश झालेलं आहे. माझं आहे ना किती वेळपासून आवरलेलं आहे, आरोही किती वेळ लावते आवरायला काय माहिती. तर काही या ठिकाणी आरोही मॅडमचं आवरलंय. आरोही मॅडम चला, आपल्या घराची परिस्थिती जरा जास्त वाईट झाली आहे, पापड्या पडायला लागल्या आहे.
काय झालं? पाऊस त्याच्यामुळं.
तर ना तिकडे. तर काही आरोही या ठिकाणी आता लाईट वगैरे घेऊन आलेली आहे. चलो तिकडे का बघती का? गाडी लय खराब झाली राव, खालून इकडे सगळे चिखलाने भरलेली आहे. डेकोरेशन बघ ना आरोही मावशीच्या घरी. आपलंच welcome आहे वाटतंय. <laughs> आमचं केलं काय welcome सगळ्याच?
सगळ्यात पहिले तुम्ही आले ना
तिथे येतं ते.
बरं आहे बरं आहे.
ऋषी काका तुम्ही तर म्हणे यायचं जमणार नाही, मी तुम्हाला दोनदा फोन केला.
मला दोनदा फोन केला, मला एकदा आला नाही.
मी केलता पण.
या ठिकाणी ताट पण सजवलेलं आहे बाबू.
आणि मम्मी तू गजरा बिजरा लावून रेडी आहे.
लय तयारी चालू आहे. हा.
सगळ्यांनी लावलेली ते.
तुझा नातू येतोय घरी, नाताचं लग्न नाही डायरेक्ट.
येतोय ना, लय आनंद आहे ना.
तर आता आम्ही त्यांचाच वेट करतोय, कारण की आम्ही आता फोन लावला होता तर ते टी पॉइंटलाच होते. गाडी आली, गाडी आली घरात, घरात.
वहिनी किती काळ्या आल्या तुम्ही, दिसत नाही, लय फोकस लावा लागतोय वरतून. बा
त्याचा मेकअप केला वाटतं.
इथं पोच द्या, आम्ही फोटो काढतो मग वरती. जा वहिनी परत आता बाद्या ठेवून जाऊ. वहिनी साडी द्या नवीन एक. मागो हर्षद मागो तू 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 तू. अरे बापरे, छोटे छोटे पाय.
चिल्लर पार्टीला जास्त एक्साइटमेंट. आरोही बघ ना, सगळे मध्ये मध्ये करताय. ए कॅमेरामॅन इधर जा. आणि कल्याणी तुझा व्हिडिओ पण चालू नाहीये. <laughs> पकडा.
हा
हा थ्री टू वन गो.
हा
आलं आलं आलं.
त्याच्या डोळ्यावर आहे, डोळ्यावर आहे त्याच्या.
वहिनी त्याला टेन्शन आलं, कशाचं आलं तिकडे? त्याच्या आजीची बहीण होईल वाटतं आता.
गाडीतले असं करतात.
अरे बोल ना.
त्याचं लक्ष सगळ्या फोनकडे आहे.
हम्म आल्या वहिनी फायनली घरी. वहिनी तुमचं मनोगत व्यक्त करा. रडल्या की नाही ओ अण्णा, ओ दादा, ओ बाबा, रडल्या की नाही?
अंकल इकडे चल. लेकीला सांगितलं तर रडू नको मम्मी.
<laughs>
फोन करून सांगितलं सकाळी.
मेकअप खराब होईल म्हणून आहे ना.
चल तिथे टाकू आपण हा.
अरे ते
द्या ना वहिनी कल्याणीकडे. हा ड्रेस बघ किती क्यूट आहे हर्षद. <laughs>
काढून घ्या त्याला.
काहीच वहिनीकडनं आता घरी आलेलो आहे आणि आता मला खूप जास्त भूक लागलेली आहे. आज आमच्याकडे नॉनव्हेजचा बेत आहे. आता आहे ना आरोही माझ्यासाठी मस्तपैकी कंटक्की करणार आहे, है ना ग? एकदम भारी करा.
येस, एकदम भारी.
मेरे को तो कंटक्की का नाम सुन के ही भूक लग गई.
कंटकी मसाला मसाला.
काय कर ना घरीच आता, आता मसाला कर घरीच. तर काही या ठिकाणी माझी कंटक्की रेडी झालेली आहे. मी खाऊन रिव्ह्यू देऊ का आरोही तुला कशी झाली म्हणून?
हम्म
गरम आहे. हम्म एक नंबर. तर काही आजचा आहे डे टू आणि या ठिकाणी माझं आवरलंय. आम्हाला आहे ना कॉमेडी व्हिडिओ वगैरे शूट करायचे आणि ही खादाड म्हैस सुद्धा रेडी आहे. सकाळी लवकर उठती त्याच्यामुळे दोन टाइम खाती. मम्मी जरा जपून बर का, आपले गहू वगैरे संपतील.
तो नाश्ता राहतो, हा जेवण आहे.
तीन चार वेळेस खाती ढोली होशील ना.
जेवण एकला राहत, जेवण एकला राहत.
हा आणि बघा अजून एक पण नाही वाजला आणि मॅडम जेवायला बसलाय.
तेव्हा दुसरं जेवण
किती खाती, खाऊन खाऊन ढोली होशील ना ढोले.
टोली व्हायचं जाऊ दे, पण गहू संपून जाईन.
झाली पाहिजे ना,
गहू किती महाग.
गहू पण संपल आणि ती ढोली पण होईल.
झाली पाहिजे.
आरोही तुला साड्या जास्त सूट होता पण
हा मला आवडतं पण आणि साडी.
हा पण नको, ड्रेस कम्फर्टेबल राहतं. पटकन तुला कुठं चल म्हटलं की तू लगेच आवडती. साडीत जर तिला म्हटलं की आवर तुला साडी घालून यायचंय तर तीन ते चार तास ती साडी घालायला ना आवरायला.
तीन ते चार काही पण सांगतो बिलकुल, मला चॉईस करायला वेळ लागतो.
त्या दिवशी मेकअप करायला किती वेळ लागला तुला? सहा सात घंटे लागले.
त्या त्या दिवशी मेकअप एवढे पण नाही लागले, तीन घंटे लागले होते त्या दिवशी.
सहा सात घंटे, तीन घंटे लागले, सहा सात घंटे लागले तुला.
त्या दिवशी पण एक घंटा तर आम्ही बडबडच केली.
अकरा वाजता अकरा वाजता तू लागली होती मेकअपला. बारा एक दोन तीन चार पाच सहा वाजता आवरलं तुझं. एवढा वेळ तिला आवरायला लागतो. काय पुरतं ते साडी घालायला?
सहा वाजेपर्यंत आपलं पूर्ण शूट करून तयार होतो आपण,
शूट करून तयार होतो म्हणे. आणि आरोही खूप साऱ्या कमेंट अशा होत्या की तुझ्या बड्डेला तुझे मम्मी पप्पा का बरं आले नाही? तूच सांग आता, तुझ्या बड्डेला तुझे मम्मी पप्पा का बरं आले नव्हते?
कारण की मम्मी आजारी होती म्हणून.
आणि पप्पाला मम्मीने येऊ दिलं नव्हतं आहे ना?
अजून मग पप्पा पप्पा कामावरून पण उशीर आले होते, मग पप्पा एकटे कसे येतात?
आले असते येशूला घेऊन.
सांग ना काय होतं रिझन?
मम्मी आजारी होती.
आजारी होती. कळलं काहीच, खूप साऱ्या कमेंट होत्या रेग्युलर व्हिडिओजला पण कमेंट होत्या की का बरं आली नाही बड्डेला, का बरं नाही, म्हणून म्हटलं की एकदा सांगूनच टाकू ब्लॉगमध्ये.
सांगून टाकू.
तर आरोहीला आणि मला आहे ना का मीटिंगसाठी जायचंय सरांकडे. तर आता आरोही येते आवरून आलीच. चलो मॅडम. तर काही फायनली ज्या मीटिंगला आलो होतो ती मीटिंग आता संपन्न झालेली आहे. आणि मला आहे ना आज लिटरली जिमला जायचं लई जीवार आलंय, बट आरोही मला स्किप नाही करून देणार. ती घरची गाईड आहे माझी, ट्रेनर आहे माझी घरची. कुठे गेली ती? ती
असं बांधून तुला गाडी बांधून गाडीत टाकून नेऊन सोडू दोन्ही हात बाहेर.
हे दोघं म्हणते की तुला बांधून गाडीत नेऊन तिथं नेऊन सोडू जिमला. आणि मी आज एका डिटेक्टिव्ह सारखा दिसतोय, होणार आहे
टेक्टिव्ह Rushikesh Gadekar.
मॅडम? आज जर जिमला नाही गेलं तर चालेल का?
नाही जायचंच आहे.
सांगितलं तुला रेल गाडीत चालवत येते, असं दोन्ही हात पाय बांधून तिथं नेऊन सोडू मग जिम येते.
तिला गाडी येते घे बरं का, काढून दाखव बरं का पार्किंग मधून.
नाही येत? नाही, तिथे भीती वाटते.
आणि काही आम्ही घरी निघालो आणि इतका पाऊस चालू झालेला आहे ना, बरं झालं यार पाऊस आला. आपल्या एरियात पण पाऊस पाहिजे फक्त आता. तर काही मी जिमवर ना घरी वगैरे आलेलो आहे आणि अमोल भाऊकडनं खूप साऱ्या बॉडीच्या टिप्स पण घेतल्या. बट अमोल भाऊ कुठे गेले फोनवर बोलत बोलत? कुठे बिझी तुम्ही फोनवर?
ते ताईचा फोन होता.
खरंच ताईचा होता का?
हे बाय बाय सिस्टम.
बरं असेल असेल, भरोसा आहे भाऊ. भाऊने मस्तपैकी बॉडीच्या टिप्स दिल्या. भाऊ तुम्ही माझे ट्रेनर होऊन जा.
यस, नक्की.
मला आहे ना हे असं चौडं बिवडं करायचंय भाऊ, तुमच्यासारखी बॉडी झाली पाहिजे माझी. तुमच्यासारखी नाही पण थोडं बारीक, तुम्ही जास्त पैलवान आहे भाऊ. तर हे आजचा आहे डे थ्री ने डे डे फोर आहे आजचा. ऍक्च्युली चार दिवसानंतर आपला व्लॉग येणार आहे. त्याचं रिझन असं होतं की मी म्हटलं ना की आम्ही एका सरप्राईजच्या प्लॅनिंगमध्ये, तर त्याचीच तयारी वगैरे चालू होती. ते सरप्राईज पण सगळ्यांना लवकरच कळणार आहे. आणि आरोही या ठिकाणी आवडती आम्हाला बाहेर जायचं आहे एका मीटिंगसाठी. आणि मीटिंग कसलं आहे ते आपण तुम्हाला लवकरच सांगतो की काय मीटिंग आहे ऍक्च्युली. नाही तुम्ही म्हणशाल दादा तू म्हणतो चालला मीटिंगला चालला मीटिंगला, पण मीटिंग एक्झॅक्टली कसली आहे ते आज मीटिंग सक्सेसफुल झाल्यानंतर मी तुम्हाला ते पण सांगतो. आवर ना आरोही लवकर.
काळी दिसते मी?
हा काळीच आहे तू खरं ना.
सांग ना यार खरं. मस्त आहे.
कस काय म्हणजे काळी तर काळीच दिसशील ना.
नाही रे.
बरं चल आवर. आरोही हा चष्मा घातल्यानंतर तू सारखी दिसते नोबिता सारखी. नोबिताचा चष्मा हा इकडे दाखव <laughs> ना. आणि मी जो चष्मा वेअर केलाय ना हा मला आरोहीने गिफ्ट केला होता है ना.
म्हणून तू कधीच वापरत नाही ना?
वापरत नाही का तू? दिलेली वॉच नाही वापरत का?
तुला ते ओपीएम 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 तोच लागतो.
तो छान दिसतो का मला म्हणून.
हा, छान दिसतो.
आरोही ते बघ वरचं ऑफिस, वरती ऑफिस राहणार ते कसं तयार झालं वरचा मजला.
हा, मला
पहिले पहिले पूर्ण इथं प्लेन होतं, खालची जागा होती, आता वरची पण जागा वापरायला भेटेल.
मला वाटायचं असं स्लॅब टाकत असेल, पण हे याच्याने बांधताय ना.
हम्म लोखंडाच्या प्लेट त्या.
याला पण लावतील ना काहीतरी, पीव्हीसी येईल वाटतं त्याला.
हा याला सिलिंग बिलिंग येईल ना, ते काहीच दिसणार नाही वरती काय आहे.
हम्म.
तर काही थोडंसं म्हटलं चेहऱ्याची काळजी घ्यावी. मीटिंगवरनं आलेलो आहे आता आरोही आणि मी. रूटमेट म्हणून क्लिनिक आहे हेडगेवार हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट समोर. थोडं फेसची ट्रीटमेंट घ्यायचं माझं चालू होतं, म्हटलं टॅन वगैरे होतं ना फेसवर, तर ते थोडं रिमूव्ह करून घेऊ म्हटलं. आरोही मी जर गोरा झालो तू जळशील आहे ना माझ्यावर लई? हाय नाही माझ्यापेक्षा गोरे नाही येणार.
माझ्यापेक्षा बरं नाही आहे. मग मी पण बरं होईल ना, मी पण ट्रीटमेंट घेईल ना. मी लपून लपून बघेल आता तू कोणती घेतोय, मग मी पण ती ट्रीटमेंट घेईल.
आज तर मी जरा जास्तच काळा दिसतोय.
खरंच सिरियसली तू आज खरंच काळा दिसतोय.
हा ना, हे शर्ट सूट नाही झालं का मला हा कलर?
शर्टचा कलर नाही सूट झालेला आहे, त्याच्यामुळे तुमचा कलर डीम दिसतो.
मी ब्लॅक शर्ट घातला तर उलट जास्त कोरा दिसतो. ये पीछे कोण आहे मोहतरमा?
सुंदर आहे ना?
<laughs> पेंटिंग आहे ती. आणि काही कोणाला यायचं असेल तर ॲड्रेस एकदम सोपा आहे. हे बघा समोर हेडगेवार हॉस्पिटल आहे, त्याच्या समोरच आहे एक्झॅक्ट, असं वरती आहे, तिसऱ्या फ्लोअरवरती.
टॅनिंग आहे.
तर काही आता आहे ना सरांनी सांगितलेलं आहे काय काय करायचंय सर आपल्याला आता.
आता आपल्याला एक कार्बन मिझो पील करणार आपण.
हां हां
त्याच्यानंतर आपल्याला मल्टिपल सेशन्स वगैरे लागतील. ॲक्च्युली तुम्हाला टॅनिंग खूप जास्त आहे, तुमचा सन एक्सपोजर पण होतो, प्लस तुम्ही प्रॉपर स्किनचं डे केअर रुटीन करणं आवश्यक आहे.
हां
त्यामध्ये प्रॉपर फेस वॉश यूज करायला पाहिजे.
हम्म, हम्म.
कुठल्याही कधी साबणानं चेहरा धुवायचा नाही, फेस वॉश प्रॉपर वापरायचा.
नाही, साबण यूजच नाही करत सर मी, फेस वॉशच. हां,
प्लस त्याच्यानंतर तुम्ही एक डे केअर रुटीन स्किनचं असतं त्याच्यामध्ये.
आपली ऑडियन्स पण जनरली फॉलो करू शकते ना तुम्ही जे सांगताय त्या टिप्स, फेस वॉश वगैरे.
हो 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 बिलकुल बिलकुल.
तर काही ते जेवढं माझ्यासाठी बेनिफिट आहे ना तेवढं तुमच्यासाठी पण आहे. सो सर काय सांगताय, साबण यूज करायचाच नाही, म्हणजे गर्ल्स बॉईज दोन्ही दोघांनी पण साबण नाही साबण नाही यूज करायचा.
चेहऱ्याला साबण यूज करायचा नाही. हं, बरोबर. दोघांसाठी दोघांसाठी साबण यूज करायचा नाही, प्रॉपर फेस वॉश यूज करायचा. त्याच्यानंतर तुम्ही एक प्रॉपर मॉइश्चरायझर यूज केलं पाहिजे. Compulsory moisturiser use करणं हे कंपल्सरी आहे.
After face wash.
आणि त्याच्यानंतर तुम्ही सनस्क्रीन, डेली सनस्क्रीन यूज करायला पाहिजे. सनस्क्रीन हे डिपेंड करतं तुमची स्किन कशी आहे, टॅनिंग कसं आहे, एक्सपोजर कसं आहे, त्या हिशोबाने सनस्क्रीन तुम्हाला वेगवेगळे एस पी एफ वगैरे वेगवेगळे चूज करता येतात.
S P F वगैरे डिपेंड आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्किन केअर रुटीनमध्ये अदर काही काही इश्यू असतील स्किनचे, कोणाला पिंपल्स वगैरे असतात, कोणाला खूप ड्रायनेस आहे, कोणाची ऑइली स्किन आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला काही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स ॲड करावे लागतात. तो वेगळा भाग, ते तुम्हाला डॉक्टरकडे प्रॉपर कन्सल्टेशन करूनच तुम्हाला प्रॉपर तुमच्या स्किनला काय सूट होतं किंवा काय आवश्यक आहे ते आपल्याला यूज करायला पाहिजे. त्यानंतर प्रॉपर एक नाईट रुटीनसुद्धा प्रॉपरली फॉलो झालं पाहिजे, म्हणजे तुमची स्किन, चेहऱ्याची स्किन जी आहे ती प्रॉपर राहते, टॅनिंग होत नाही, ड्रायनेस होत नाही.
भरपूर मोठं आहे हा आतमध्ये, इकडं वेगळं इकडं वेगळं, भरपूर स्पेस भेटलेला.
हो, स्पेस आपल्याकडे भरपूर आहे.
किती हा स्पेस टोटली?
हा स्पेस एक साधारणतः बाराशे स्क्वेअर फीट आहे.
बापरे, एवढा मोठा आहे.
बॅक साईडला सुद्धा आपल्याकडे काही रूम वगैरे अवेलेबल आहे एक्स्ट्रा, बाकी प्रोसिजर वगैरे तिकडे पण आपण करू शकतो.
बापरे बापरे, भारी स्पेस आहे. इथं डोळ्यात आहे ना असं चाललंय, काय म्हणतं सर त्याला?
फ्युमिगेशन.
फेमिगेशन. ते क्लिनिंग साठी राहतं का?
हो हो, डिसइन्फेक्शन.
मला धाकधूक होती सर ते एवढं मोठं बघून आता. मला ना इथला मॅडमनी ते आता गाऊन घालून दिला, गाऊनच आहे मॅडम हा. झालं ना? मला आता असं ऑपरेशन करायची फिलिंग येते. आता मीच काहीतरी हातात इक्विपमेंट घेतो, करू का सर काही ट्राय?
रिव्हर्स असं असं हिशोब नेक्स्ट स्ट्रेच करशील.
Myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure.
तर काही ऑल ट्रीटमेंट आता माझी कंप्लीट झालेली आहे. अरे वाटतोय ना बदल, मस्त एकदम ब्राईट वाटतोय ना फेस आता,
खरंच भारी दिसतो हा, एकदम मस्त, एकदम क्लिअर झाला असं.
आणि इतकं रिलॅक्स वाटतं माहिती आहे का. आणि सरांनी आता मेडिसिन वगैरे पण दिलेलं आहे, परत फाईल दिलेली आहे. आता आपल्याला फिफ्टीन डेजनी परत येणं आहे. आणि जर कोणाला ॲड्रेस पाहिजे असेल तर ॲड्रेस खूप सोपा आहे, हेडगेवार हॉस्पिटल ना एक्झॅक्ट त्याच्या समोर आहे, रूटमेट म्हणून थर्ड फ्लोअरला आहे. आणि मस्त आहे, म्हणजे रिझल्ट बिझल्ट पण भारी आणि भरपूर सारे ट्रीटमेंट, इतक्या ट्रीटमेंट आहे सरांकडं. तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट करू शकता जी तुम्हाला सुटेबल आहे, तुम्हाला वाटतंय की तुम्हाला हेअर ट्रान्सप्लांट करायचं आहे, काय करायचं आहे, सगळं इथं. अँड सॉरी गाईज, आपले व्लॉग येत नव्हते, त्याचे खूप सारे रिझन होते. थोडे बिझनेसचं काम चालू होतं आणि थोडंसं काम आता एक्सपांड करावं म्हटलं, कारण मला फुल टाइम व्लॉगला देता आलं पाहिजे, तुमच्यासोबत टाइम स्पेंड करता आला पाहिजे. तुमच्यासोबत टाइम स्पेंड करणं म्हणजे बेसिकली डेली व्लॉगिंग करणं. आणि आरोही मॅडम बघा ना कशा झोपून राहिल्या. आरोही उठ, आवर, रोज सकाळी लवकर उठती, लवकर आवरती, आज आळशी सारखी पडूनच आहे.
आज लय आळस येतोय रे, आज उठूच वाटत नाही, असं झोपून राहू वाटतं.
उठ. माझा व्लॉगकडचा फोकस हरला होता तेव्हा आरोहीने तिच्या व्लॉगचा फायदा घेतला, ती डेली व्लॉग टाकत होती. बट गाईज आपले सुद्धा आता डेली व्लॉग्स येणार आहे.
तू नेहमी तसंच बोलतो आणि नेहमी टाकत नाही.
तसं नाही ग, मी पूर्ण ट्राय करतो व्लॉग टाकायचं. मला काय आवडत नाही का व्लॉग टाकायला? आपल्याला एवढी चांगली लॉयल ऑडियन्स भेटली आहे, मला थोडीच त्यांना गमवायचं आहे. बट स्टील ट्राय करतो. तुला पण माहिती आहे आपल्या मागं किती काम होते सध्या.
हा आता आहे ना, पण सर्व कामांमधून टाइम काढायचा आणि ब्लॉग पहिले करायचा.
आता भूक लागली सध्या, मला पनीर फ्राय करून दे.
नाही, जेवण वगैरे तयार आहे, जेवण कर.
दे ना ग पनीर फ्राय करून, उठ ना प्लीज.
जिमला जाशील तेव्हा देईल ना करून.
गाईज आरोहीला फायनली ब्लॅकमेल करून करून मी आता माझ्यासाठी पनीर बनवायला लावलेलं आहे. प्लीज ग उठ आणि पनीर फ्राय कर.
उठते करते.
तोपर्यंत आपण गरिबी गुरिबीमध्ये मस्तपैकी जेवण करून घेऊ म्हटलं. आरोही मॅडम मस्तपैकी टीव्ही बघता बघता आईस्क्रीम खाताय, मी पण आईस्क्रीम खातोय. आरोहीने मस्तपैकी मला पनीर पण करून दिलं होतं, पनीर पण खाल्लंय. आरोहीने पिक्चर बघितला आणि डायरेक्ट झोपून राहिली. आणि आता संकेत पण आलाय. संकेत जरा मोबाईल कमी कर.
जेवतो का?
मम्मी तू कुठे गेली होती? भरलं का लाईट बिल? मग
हा बाय,
ते स्कूबिल दे, स्कूबिल दे जेवायला पहिले.
जेवण करून आलो.
कशी चालते बघा ती आळस देत देत. तर काही मम्मीने मम्मीचं फेवरेट गाऊन घातलेलं आहे आणि मम्मी ना इकडे गहू निवडती आणि हर्षद आहे ना, हर्षद अभ्यास करतोय. हर्षदची हँडरायटिंग बघा किती खराब आहे. हर्षद हँडरायटिंग नीट काढत जा ना.
हो ना, आता आहे ना शुद्ध लेखन लिहायची सांगितलेली, तर एवढं करतो आणि शुद्ध लेखन लिहितो.
तुझ्या आवाजाला काय आलं?
खोकला.
खोकला? अरे मॅडम झाली झोप? आता रात्री झोपणार नाही तुम्ही?
झोपशील का? आय कर सीएनजी सीएनजी बघायला लावलं मी तुला.
तो पोर काहीच नाही सांगत आहे.
तर काही आता आहे ना मी जिमला चाललेलो आहे आणि जिमला कार घेऊन जायचं रिझन हे आहे की मला आहे ना सीएनजी गॅस टाकायचा आहे. किती दिवस झाले गाडीमध्ये मी सीएनजीच टाकलं नाही आणि कुठं न्यायची म्हटलं तर गाडी पेट्रोलवरच चालली आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज सीएनजी टाकून घेऊ. तर काही मी आता जिमवर आलोय आणि आरोही मॅडम या ठिकाणी माझ्यासाठी करताय अंडा भुर्जी.
त्याला हा मी आत्ता बोलले बर का त्याला, आत्ता बिलकुल.
हम्म
हर्षद म्हणलं तुला अभ्यास करायला लावलाय, ड्रॉइंग नाही करायला लावलेली आहे. हे बघ एकच ओढलेली, हे बघ इथून ओढलेली इथे, हे बघा एवढंच लिहिलं आणि याच्यानंतर परत सुरू झालं इथे.
एका तर ओढलेली. हा हर्षद काय ते?
त्याला फक्त अभ्यासाला करायला लावलेला आम्ही किती वेळ तरी.
हर्षद काय ते
ते का टाईल्स डिझाईन आहे.
टाईल्स? आणि तुला कशाला टाईल काढायचे आहे?
नाही, इथे होमवर्क होता.
पण मग हा होमवर्क कर ना, हाच तर अजून बाकी, हा झाल्यावर करतो.
हर्षद लय बाने बाज यार.
एकच लाईन लिहितो. बापरे किती बोललो त्याला, पप्पा बोलले, आई बोलले, मी बोलली.
हर्षद आम्ही तुझ्यासाठी सांगतो, आम्हाला काय करायचं तू सांग. हा
मी चारदा येऊन बघितलं बर का, इथं पप्पा झोपलेले, पप्पाला विचार, मी चारदा तिथून येऊन याला बघितलं, म्हणलं हा करतो काय, पहिलं बघितलं हे करतोय.
आणि आता तीन चार दिवसापासून मी भेटलो नाही ना, मला माहितच नाही ना काय चालू आहे काय नाही.
तू गेल्यापासून एवढं लिहिलेलं आहे त्यांनी, ते पण आई बोलल्या लिह, की मग लिहिलं.
नाही, एक चॅप्टर पूर्ण कम्प्लीट केलं.
त्याच्या आधीच एवढं लिहिलं का मग मी आज त्यांनी?
हा जिथं असेल ते एवढं लिहूच नाही शकत.
नाही ना
घरी होता तेव्हाच लिहिलेले ते.
तू गेल्यापासून इथूनच लिहिलं असेल त्याने, एवढं लिहू शकत नाही तो.
भामट्या.
नुसतं करून राहिला.
हे पीस पहिलेच होत.
हे नाही नाही हे नाही लिहिलं तू, हे हे नाही लिहिलं तू आज.
कोणतं?
कोणतं इकडचं?
तिकडचं नाही लिहिलं.
हा मग आज काय केली? मी गेलो निघालो घरून तेव्हा तू काय लिहित होता?
तेव्हा का अं, हे एवढं झालेलं होतं, इथं लिहिता.
नाही नाही
अरे मग तू तीन तासात फक्त एवढं लिहिलं काय?
मग.
तेव्हा तो वरती गेला, बॅट बॉल खेळला, बॅटचं ते साल्ट काढलं, मग नंतर स्केल शोधली, मग हे आखलं, मग हे याच्यात रंगवत बसला.
वा बेटे वा, मोज कर दी.
आणि खाली उड्या किती मारला.
हर्षदला आहे ना काही तू म्हणते का ओरडत राहतो का फटके देत राहतो, हे रिझन आहे त्याचं. तो अभ्यासाकडे आहे ना दुर्लक्ष करून टाकतो. आणि खूप जण म्हणे तुम्ही त्याला मोबाईल देत असाल हे देत असाल, तसं काही नाही बरं का. त्याला मोबाईल वगैरे आम्ही देत नाही, खूप कमी देतो मोबाईल. त्याला व्लॉग कधी करायला लावतो आम्ही, समजा फ्री वेळ आहे, फ्री आहे तू तेव्हा कर म्हणतो त्याला व्लॉग, बट आम्ही त्याला व्लॉगसाठी पण फोर्स करत नाही. या ठिकाणी मी आता अंडा भुर्जी खातोय. अँड गाईज मी आता नाईटला असा चष्मा लावून व्लॉग एंड करतोय. त्याचं रिझन असं आहे की मी डोळ्याला आता क्रीम लावली आहे आणि ते तुम्हाला दिसायला नको म्हणून चष्मा लावलेला आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि I know तुम्हाला खूप जास्त मिस केला असेल, आपल्या व्लॉगला मिस केला असेल, because मी तुमच्यासाठी फक्त एक क्रिएटर नाही, एक फॅमिली मेंबर आहे. मला माहिती आहे सगळे मला एका फॅमिली मेंबर सारखं समजतं आणि मी पण तुम्हाला एका फॅमिली मेंबर सारखं समजतो. हर्षद बघा इकडे मच्छर मारतोय. अँड गाईज व्लॉग कसा वाटला कमेंट करा बरं का, प्लीज कमेंट करत चला. मला किती मिस केलंय सगळं कमेंट करा, म्हणजे मला डेली व्लॉग करायला प्रोत्साहन भेटेल. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.